विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी ना हरकत दिल्यानं ताडसौंदणे येथील गाजलेल्या दुहेरी खून खटल्यातील आरोपी माफीचा साक्षीदार बनला.
दिनांक 24 नोव्हेंबर 2017 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास पिकअपमध्ये हत्यारानिशी बसलेले आरोपी विकास बोराडे, बालाजी सुरवसे, प्रवीण चव्हाण, सुभाष बोराडे, हणमंतू बोराडे, बापूसाहेब बोराडे, गणेश जाधव, श्रीहरी सातपुते, लक्ष्मण सातपुते, विठ्ठल सातपुते, राहुल बोराडे यांनी गावाकडं ट्रिपल सीट येत असलेल्या कृष्णा पाटील याच्या मोटारसायकलीला धडक देऊन त्यानंतर सोबत आणलेल्या तलवार, कोयता, कुऱ्हाड, काठी या घातक हत्यारांनी कृष्णा पाटील, माणिक सातपुते आणि सुदाम चव्हाण यांच्यावर हल्ला करून सपासप वार केले. त्यामुळं कृष्णा पाटील आणि माणिक सातपुते हे जागीच मरण पावले, तर सुदाम चव्हाण हा गंभीर जखमी झाला, अशी फिर्याद राहुल पाटील यानं पांगरी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. सर्व आरोपी त्यांच्या अटकेपासून न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्यापैकी आरोपी विठ्ठल सूर्यभान सातपुते, वय 42, राहणार ताडसौंदणे, तालुका बार्शी यानं घटनेपासून पश्चाताप होत असून खरी घटना पुराव्यात सांगायला तयार आहे, माफीचा साक्षीदार करावं असा अर्ज न्यायालयात दाखल केला होता. यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नाहोकर यांनी घडलेली घटना आणि आरोपीची कबुली सरकार पक्षाच्या पुराव्याशी सुसंगत असल्यानं त्याला माफीचा साक्षीदार करण्यास हरकत नाही असं म्हणणं मांडलं. त्यामुळं बार्शी येथील सत्र न्यायाधीश चव्हाण यांनी विठ्ठल सातपुते याला माफीचा साक्षीदार करण्यास परवानगी दिली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नावकर, मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट नितीन शिंदे, ॲडव्होकेट रणजित तांबरे, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट सुधीर शहा, पुणे हे काम पाहत आहेत.